मुंबई दक्षिण मुंबईच नव्हे तर देशाच्या आर्थिक राजधानीचं भवितव्य या मतदारसंघावर अवलंबून आहे. या परिसरात गेटवे ऑफ इंडिया शिवाय प्रसिद्ध हाजी अली दर्गाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील ही एक महत्त्वाची लोकसभेची जागा. या मतदारसंघाचं गणित आता स्पष्ट झालंय. नुकताच शिंदे गटातील यामिनी जाधव या उमेदवार असणार आहेत हे स्पष्ट झालंय, तर ठाकरे गटाकडून हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी अरविंद सावंतांना उमेदवारी दिली गेली आहे. पण नवख्या असणाऱ्या यामिनी जाधवांसाठी हे अवघड होईल का? मिलिंद देवरा यांच्या या सगळ्यात महत्त्वाची भूमिका ठरणार आहे, ती कशी आणि का? शिवाय मुंबई दक्षिणचं गणित नेमकं कसं आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. आता या मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास या मतदारसंघात अनेक मराठी, गुजराती, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी आणि दलित मतदार आहेत. मलबार हिल आणि कुलाबासारखे पॉश एरिया आहेत, तर गिरगाव, शिवरी सारख्या चाळीमध्ये राहणारे लोक देखील याच ठिकाणी आहेत. ऐतिहासिक इमारती देखील याच भागात आहेत. या मतदारसंघात भाजप, काँग्रेस अशी आलटून पालटून सत्ता राहिली आहे. सका पाटील, सोशालिस्ट पार्टीचे जॉर्ज फर्नांडिस, कैलास नारायण शिवनारायण, भाजपच्या जयंतीबेन मेहता यांनी खासदारकी भूषवली आणि त्यानंतर या मतदारसंघात देवरांचं पर्व सुरू झालं. मुरली देवरा, त्यानंतर मिलिंद देवरा यांनी अनेक वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आता विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मलबार हिल, मुंबादेवी, भायखळा, शिवडी, वरळी, कुलाबा हे मतदारसंघ इथे येतात. मलबार हिल मतदारसंघातून भाजपचे मंगलप्रभात लोढा, कुलाबा मतदारसंघातून भाजपचे राहुल नार्वेकर आहेत जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. भायखळा मतदारसंघातून शिवसेनेच्या यामिनी जाधव, मुंबादेवी इथून काँग्रेसचे अमीन पटेल, शिवडी इथं Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजय चौधरी, तर वरळीतून आदित्य ठाकरे आमदार आहेत. सध्याचं गणित आता बघा, सध्या अरविंद सावंत हे Shivsena ठाकरे गटाचे खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही टर्म ते खासदार राहिलेत आणि आता त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आहे. थोडक्यात अरविंद सावंत यांच्याबद्दल बोलायला गेल्यास त्यांची मूळ ओळख कामगार नेते अशीच आहे. महानगर टेलिफोन कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष जबाबदारी पार पाडली आहे. दोन टर्म खासदार राहिल्यामुळे यंदा निवडणुकीत त्यांची ही ताकद महत्त्वाची ठरू शकते. आता यांच्या विरोधात लढणार आहेत त्या शिंदे गटाच्या यामिनी जाधव. आता या यामिनी जाधव कोण आहेत ते देखील थोडक्यात पाहूयात. मुंबई महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या त्या पत्नी आहेत. दोन हजार बारा मध्ये यामिनी जाधव नगरसेविका म्हणून निवडून आल्या. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना शिवसेनेतून भायखळ्यातून तिकीट दिलं गेलं. त्या निवडून आल्या आणि आमदार झाल्या. त्या ठाकरेंच्या विश्वासू नेत्या मानल्या जायच्या, पण नंतर त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. मध्यंतरी त्यांच्या मागे ईडीची चौकशी लागली होती असं देखील सांगितलं जातं. असं असलं तरी आता यामिनी जाधव या नौक्यात, तर त्यांच्यासमोर हॅट्रिक करण्याच्या तयारीत असलेले अरविंद सावंत यांच्यासमोर त्यांचा टिकाव लागणं महत्त्वाचं आहे. पण या ठिकाणी असणारी मिलिंद देवरांची ताकद लक्षात घेणं महत्त्वाचं आहे.
काही महिन्यांपूर्वी पंचावन्न वर्ष काँग्रेससोबत असणाऱ्या मिलिंद देवरांनी शिंदेच्या गटात प्रवेश केला आणि काँग्रेसला भगदाड पडले. पाठोपाठ मविआला आता त्याचा तोटा देखील होऊ शकतो. आता मी असं म्हणण्याचं कारण म्हणजे काँग्रेसमध्ये असणाऱ्या मुरली देवरा यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सलग तीन वेळा निवडणूक जिंकत दक्षिण मुंबईत खासदारकी भूषवली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये देखील काँग्रेसचे मुरली देवरा हे खासदार राहिलेत. नंतर मिलिंद देवरा अर्थात मुरली देवरा यांचे पुत्र दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे खासदार राहिलेत. पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये अरविंद सावंत यांच्या विरुद्ध मिलिंद देवरा अशी लढत झाली होती. दोन्ही वेळेला मिलिंद देवरा यांचा पराभव झाला. त्यामध्ये मिलिंद देवरा यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. म्हणजेच तुम्ही विचार करू शकता की त्यांची ताकद या निवडणुकीत किती महत्त्वाची ठरू शकते. आता या ठिकाणी विषय असा झाला की मिलिंद देवरा हे गेली पंचावन्न वर्ष काँग्रेस सोबत होते. मात्र काही महिन्यांपूर्वी त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेत अर्थात शिंदे गटात प्रवेश केला आणि शिंदेंनी त्यांना राज्यसभेवर पाठवले. तर बघा, मी वर सांगितलंय त्याप्रमाणे मिलिंद देवरा अनेकदा खासदार राहिलेत. त्यांचे वडील आणि माजी केंद्रीय मंत्री मुरली देवरा हे चार वेळा याच प्रदेशातून खासदार म्हणून निवडून आलेत. त्यामुळे ही जागा देवरा कुटुंबाची पारंपरिक जागा आहे. त्यामुळे मिलिंद यांना काँग्रेसच्या गोटात ती हवी होती, पण जागा वाटपात ती सोडण्यासाठी उद्धव सेना तयार नव्हते आणि त्यामुळे शिंदेंना ही जागा मिळणार असल्याचं लक्षात येताच त्यांनी Shivsena शिंदे गटात प्रवेश घेतल्याचं सांगितलं जातं. पण मिलिंद देवरा यांना उमेदवारी न देता त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं आणि यामिनी जाधव यांना उमेदवारी दिली गेली. त्यामुळे आता जाधव यांच्यासाठी देवरा किती प्रयत्न करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मिलिंद देवरांची ताकद तर लागेलच, पण अरविंद सावंत यांचा अनुभव पण या ठिकाणी. त्यामुळे Shivsena विरुद्ध Shivsena अशा लढतीत या ठिकाणी अर्थात दक्षिण मुंबईत कोणती Shivsena बाजी मारेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? यामिनी जाधव, मिलिंद देवरा यांचं शिंदे गटात प्रवेश करणं, अरविंद सावंत यांना हॅट्रिक करण्याची संधी मिळणं, या सगळ्या गणिताबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.